आताचा जो रिपोर्ट आहे हॉस्पिटलचा, जो रिपोर्ट आहे तोही मी वाचला, मलाही थोडंफार इंग्लिश कळतं. त्यामुळं जे पोलीस अधिकारी आहेत, जे हत्येला जबाबदार आहेत, त्यांच्यावर मी परत परत सांगतोय की सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. का माणसं मारण्यासाठी वर्दी दिली हा सवाल आहे ना. आणि त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि त्यांच्या आम्ही बरोबर आहोत. आणि एवढे मोठे नेते येऊन गेल्यानंतर सुद्धा या परिस्थितीचं गांभीर्य शासन प्रशासनाच्या लक्षात येत नाही का? मला वाटतंय त्या जे कोणी आरोपी असतील, जे कोणी अधिकारी असतील, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला
बीड आणि परभणी या दोन्ही प्रकरणामध्ये गृह मंत्रालय कमी पडतंय असं वाटतंय का तुम्हाला?
पाहिजे. बीडचं प्रकरण असो किंवा परभणीचं प्रकरण असो, गुन्हा हा गुन्हा आहे आणि गुन्ह्याला जबाबदार माणसांना शिक्षा झाली पाहिजे असं म्हणणारा मी आहे. त्यामुळं सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येकडं शासनानं कॅज्युअली घेऊ नये. आर्थिक मदत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजेत, वाद नाही, परंतु आरोपी मोकाट सुटता कामा नये, तो वर्दीतला असो किंवा बाहेरचा असो. त्यांच्या आंदोलनानंतर कितव्या दिवशी आंदोलनाला सुरुवात केली? याच्यात राजकारण आणलं कुणी? राजकीय लोकांवरती टीका टिप्पणी केल्या कुणी? मोर्चाची सुरुवात प्रत्येक जिल्ह्यामध्ये केली कुणी? त्यांची मोर्चांची संख्या काढा. आम्ही फक्त कालचं पहिलं आंदोलन केलं, प्रति मोर्चे एकच केलं.
प्रतिमोर्चावरती बोलताय ते.
तुम्ही आजपर्यंत कुठल्या कुठल्या शहरामध्ये, पुण्यामध्ये गेलात, तुम्ही पुण्यामध्ये जाता पण भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या गिरी गोसावी समाजातल्या दोन लहान मुलींची हत्या झाली, त्या हत्येवरती कुणीही बोलायला तयार नाही. म्हणजे विमुक्त जाती जमातीमधल्या, दीनदलितामधल्या, आदिवासीमधल्या माणसांच्या जीवाला किंमत नाही का? त्यांच्याबद्दल अंजली दमानिया यांना दिसत नाही का? त्यांच्याबद्दल शरदचंद्रजी पवारांना, गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहावंसं वाटत नाही का? कोण राजकारण करतं? कोण राजकारणाचे उट्टे काढतं? सुरेश धसांना त्या आष्टी तालुक्यातल्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड या आदिवासी समाजातल्या एका तरुणा कुठं आहे तो संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड कुठं आहे? याचं उत्तर हे लोकप्रतिनिधी देतील का? दीनदलित भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांच्या जीवाला किंमत आहे की नाही? कुणाचाही जीव जाणं, कुणाचीही हत्या होणं ही माणुसकीला काळीमा फासणाऱ्याच गोष्टी आहेत. आम्ही सामाजिक कार्यकर्ते किंवा या सर्व प्रवर्गासाठी लढतो म्हणजे आम्हाला त्या गोष्टीचं गांभीर्य नाही का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथल्या व्यवस्थेनं आम्हाला द्यावी. अंजली दमानिया सनसनाटी निर्माण करण्यापलीकडं दुसरं काहीही करत नाही. अंजली दमानियांनी जेवढी जेवढी प्रकरणं काढली तेवढ्या तेवढ्या प्रकरणामध्ये त्याचं पुढं काय झालं हे या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळं santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन CID कडून चालू असेल, पोलीस डिपार्टमेंटकडून चालू असेल, त्यांच्यावर प्रभाव टाकणारी वक्तव्य, प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी मीडियामध्ये सनसनाटी निर्माण करणं एवढाच उद्देश अंजलीताई दमानी यांचा आहे.
जरांगे पाटील म्हणतायत की धनंजय मुंडे लाभार्थी ओबीसी नेत्यांना पेटवत आहेत, खास करून बीडच्या मुद्द्यावरून.
ते त्याचं उत्तर त्यांनाच विचारलेलं बरं. आम्ही ओबीसी प्रवर्गातल्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या दीनदलितामधल्या लोकांसाठी काम करत आहोत. आता इथली घटना झाली, यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये एका तरुणाची हत्या झालेली आहे, आम्ही दुपारी तिकडे जात आहोत. अंजलीताई दमानी यांना, सुरेश धसांना म्हणावं तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नाही, जरांगे पाटलांना ह्या प्रश्नाचं उत्तर विचारा ना, त्यांचं काय त्यांना म्हणायचं ते नक्की.
जरांगे पाटील म्हणतायत.
त्यामुळे हे बघा, आता मी आलोय इथं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी. या गोष्टीचं गांभीर्य, औचित्य आपण सगळ्यांनी पाळूया आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याऱ्याला, आरोपीला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे.
5 मिनिट, 5 मिनिट.
यासाठी मी मुख्यमंत्र्यांनाही भेटेन. त्यांना स्पेशल, बाकी कुठल्याही प्रकरणाशिवाय स्पेशल सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येबाबत मी मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देईन.